नमस्कार शेतकरी मित्रांनो, गावठी फार्म या आपल्या यूट्यूब चॅनल आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आता जून जुलै महिना चालू झालेला आहे आणि बरेच शेतकरी आंबा कलम करत असतात, परंतु आंबा कलम करते वेळेस शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न असतो किंवा आंबा कलम आपल्याला करायचा आहे, परंतु जी पण आपण आंबा कलमावरती जी कांडी बांधत असतो ती कांडी कशा पद्धतीने पाहिजे की जेणेकरून आपला आंबा कलम हा 100% सक्सेस होईल. तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगणार आहोत की आंबा कलम काडी ही आपण कशा पद्धतीने निवडली पाहिजे की जेणेकरून आपला आंबा कलम चांगला फुटेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. त्यापूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला देखील प्रेस करा की जेणेकरून अशी नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहण्यासाठी मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, प्रामुख्याने जर विचार केला आपण तर गुट्टी कलमामध्ये आपल्याला मातृवृक्षावरील काडी असते ती बांधावी लागते की जेणेकरून आपला कलम हा चांगल्या पद्धतीने चिटकल. तर मग कशा पद्धतीने ती काडी निवडली पाहिजे की जेणेकरून चांगल्या पद्धतीने कलम हा आपला चिटकल. तर शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी काय चुका करत असतात की कलम कांडी निवडते वेळेस कांडी ही जास्त मोठी तरी निवडतात किंवा कवळसर कांडी निवडतात. मग अशा पद्धतीने जर आपण कांडी निवडली तर आपला कलम हा पूर्णपणे खराब होतो किंवा जर कवळी निवडली असेल तर प्रामुख्याने कांडी ही वाळून जाते. तर मग चांगल्या पद्धतीने कांडी कोणची असते की जी कांडी चांगल्या पद्धतीने चिटकल. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात प्रथम जर विचार केला आपण तर ज्या देखील आपण झाडावरील कलम कांडी आपण निवडणार आहेत ते झाड साधारणपणे 3 वर्ष ते 4 वर्ष जुनं असलं पाहिजे की जेणेकरून त्यामध्ये सर्व ज्या कांडीला कलम होण्यासाठी पोषक अन्नद्रव्य असतात ते पुरेसे झालेले असतात. तर मग तुम्हाला दाखवतो मी कशा पद्धतीने आपण कांडी ही निवडली पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, कांडी निवडते वेळेस आपण बघू शकता की अशा पद्धतीने आपण कांडी निवडली पाहिजे. पेन्सिलच्या आकाराची काडी पाहिजे. साधारणपणे 5 ते 6 सेंटीमीटर लांबीची काडी पाहिजे. साधारणपणे आपण बघू शकता की एक टुचभर कांडी की जेणेकरून 5 ते 6 सेंटीमीटर भरते. दुसरा महत्त्वाचा विषय, जी साईज आहे कांडीची ती साईज देखील चांगल्या पद्धतीने पेन्सिल असते आपल्या त्या पेन्सिलच्या आकाराची कांडी पाहिजे. तिसरा महत्त्वाची गोष्ट, जे पण आपण कांडी निवडलेली असती तिचा डोळा, समोरचा जो डोळा असतो तो चांगल्या पद्धतीने फुगलेला पाहिजे की जेणेकरून आपला कलम हा चांगल्या पद्धतीने सक्सेस होईल. तर मग कशा पद्धतीने कांडी निवडायची नाही हा एक मोठा प्रश्न असतो. मग कांडी तुम्हाला सांगतो कशा पद्धतीने निवडायची नाही.
आता आपण बघू शकता की ही कांडी कवळसर कांडी साधारणपणे सर्व चांगलीच आहे म्हणायचं की लांबीला देखील तेवढीच आहे, डोळा देखील चांगल्या पद्धतीने हिचा देखील फुगलेला आहे. परंतु हिची साईज ही पेन्सिलच्या आकाराची साईजची नाही. मग अशा पद्धतीने जर आपण कांडी निवडली तर आपला जी कलम कांडी आपण बांधू शकतो, चांगल्या पद्धतीने बांधली ही झाली तरी पण कांडी वाळून जाणार. मग वाळल्यानंतर आपला कलम हा फेल होणार. तर मग अशी कांडी निवडायची नाही की जेणेकरून आपल्याला पुन्हा आपला आंबा कलम हा फेल जाईल. आणखी एक तुम्हाला दाखवतो मी कशा पद्धतीने कांडी निवडायची नाही ती. आता ही कांडी अशा पद्धतीने देखील जे डोळे असतात, आता ह्याला साईडने डोळे फुटलेले आहेत. मग साईडने डोळे फुटल्यानंतर काय होतं की सरळ आपला फांदी आहे ती फांदी सरळ जात नाही, की जेणेकरून 4-5 फांद्या एकाच जागेवरती फुटणार. कांडी देखील अशा पद्धतीची निबर कांडी असते, त्यामुळे चिटकण्यासाठी टाईम लागतो. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण कांडी निवडली पाहिजे. तर कांडी निवडल्यानंतर साधारणपणे किती दिवसांमध्ये आपला आंबा चिटकतो? तर शेतकरी मित्रांनो, साधारणपणे 21 ते 22 दिवसामध्ये आपला आंबा कलम चांगल्या पद्धतीने चिटकत असतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक नक्की करा. धन्यवाद.